कोणाच्या महाराष्ट्रात जर निदर्शनास आलं की नोंद मिळाली किंवा मिळवण्यासाठी किंवा मिळालेल्या नोंदीचं प्रमाणपत्र काढून देण्यासाठी कोणी जर पैसे मागत असला तर मराठ्यांनी सतर्क व्हा. घराघरातल्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही हे जे आता प्रश्न उपस्थित झाला याकडे बारीक लक्ष द्या, कारण हे सत्य असू शकतं आणि आहेच. नाही नाही, मग तुम्ही काम करताय, आम्ही आमचं काम करतो. आम्ही काय काम नाही करीत काय, आमचं काम चालूच आहे. निघालं मुंबईला कडं आणि आझाद मैदान, शिवाजी पार्क, बरेच मैदानं लागणार आहेत आम्हाला. ते बघणं चालू आहे. आमच्या सगळ्या टीमा कामाला लागलेल्या आहेत. कोणाला माहीत आहे नाही माहीत नाही आम्हाला. आमच्या सगळ्या टीमा कामाला लागलेल्या आहेत. घोषणा झाली की दुसऱ्या दिवशी सकाळपासून सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना, पोरांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहावं प्रत्यक्ष. तुम्ही आताच ही वेळ आहे, नसता तुम्ही नाही उभा राहिले तर मराठी तुम्हाला दारात मात्र उभा करणार नाही. हा, काहींनी मुंबईला जायचा निर्णय घेतलाय, पण काहींनी ह्यो सुद्धा निर्णय घेतलाय की महिलांचं नाव मुलाच्या पुढं लावा, मुलगा आई आणि वडील लावा, असंही काहींनी म्हणलंय का. तशी आमची बी एक दुसरी मोहीम आहे की कोणचा आमदार का करतो, कोणचा मंत्री कोणाच्या माध्यमातून आमचे लोक, आमचं तर सुरू झालं तुम्हाला इच्छानंतर वेगळंच दिसन रूप आहे. हे देशात असं आंदोलन नसल, हे मराठे देशात असं दाखवून देणार आहेत. असं आंदोलन देशात झालं नव्हतं. तुम्ही अडविलं. मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो, त्या भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नका. आम्ही फार कोण पडून पडलो, आमचे पोराचे पुरं मराठ्याचे वाटोळे व्हायला लागले तर, आणि एक रस्ता बंद पडला, मग एकच रस्ता आहे का तेवढा पुऱ्या राज्याला? आम्हाला जाऊन द्या ना, जायला तर मग जावाच लागेल ना, का वावरा वावरान जावा मधून, नदी नदीन जावा का पाण्यातून? आम्ही फार कोण पडून पडलो, आमचे पोराचे पुरं मराठ्याचे वाटोळे व्हायला लागले तर, आणि एक रस्ता बंद पडला, मग एकच रस्ता आहे का तेवढा पुऱ्या राज्याला? आम्हाला जाऊन द्या ना, जायला तर मग जावाच लागेल ना, का वावरा वावरान जावा मधून, नदी नदीन जावा का पाण्यातून? ते कामातून गेलेला माणूस आहे, जाऊन द्या राव. त्यात काय खरं राहिले ते काय, ते रातची कागद खाणार आहे आता काही दिवसांनी बघा तुम्ही. ते नसतेत का भज्याचे त्याचे असे कागद, जिलेबीचे, ते कागद चघळून येते ना आता. मग कडं भरलं तो उगा आपलं एक चॅलेंज दिलं तर कमशू करीना कर मग ना नार्कोटिक्स चाल. एक तर मी जिवंत समाधी घेतो, जर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आत्तापर्यंत त्याचा आता आकडा जोडता येत नाहीये. ह्यो प्रॉब्लेम आमचा. आता एक बोलताना मोगाशी निवेदन करताना एक माझ्याकडून राहून गेलं, ते एक महत्त्वाचं मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांना, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना एक विनंती आहे की जे 2 दिवसापासून मागासवर्ग आयोगाने काम सुरू केले ते त्यांना थोडं स्पीडनं ते काम वाढवायला लावा. कारण अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री साहेबांना का ह्या 2 दिवसातच मागासवर्ग आयोग काम करायला सुरू करत त्या म्हणलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी ते सुरू केले आणि Maratha Samaj सुद्धा बघतोय ओबीसी आयोगानं काम सुरू केलं, यात काही नाही. पण थोडंसं त्यांनी स्पीड न करावं, कारण परत मागच्यासारखं होऊ नये त्या समितीसारखं की काम केलं केलं आणि काहींनी केलं नाही, मग वेळच नाही मिळाला, आणखीनच द्या, ह्या भानगडीत पडू नका. याचबरोबर आमचा महत्त्वाचा एक दुसरा विषय राहिला की या मंगळवार बुधवारपर्यंत समिती मराठवाड्यात पुन्हा काम करेल, शिंदे साहेबांची समिती, कारण नोंदी शोधण्यासाठी आणि हैदराबाद संस्थांमधून सुद्धा निजामकालीन नोंदी आणण्यासाठी तातडीनं काम करत. मला वाटतं ती उद्यापासून किंवा परवापासून अभ्यासक जास्तीचे जे त्यांना युद्ध पातळीवर काम करायला लावा, कारण इथं लाखांना नोंदी आहेत मराठवाड्यात पण, परंतु काही अधिकाऱ्यांना जाती भेद केल्यामुळं त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिलेला आहे. समितीनं स्वतःहून अभ्यासक घेऊन प्रत्येक जिल्ह्यात मराठवाड्यातले हे पिंजून काढायला लावा, प्रचंड नोंदी सापडतील. आणि हैदराबाद संस्थांमधून ज्या निजामकालीन नोंदी आहेत त्या आणण्यासाठी सुद्धा समिती आणखीन गेलेली नाही. या बुधवारच्या आत त्यांनी जावं आणि ते काम सुरू करावं. समितीनं पुन्हा एकदा लाखानं नोंदी आणखीन सापडणार आहेत. मराठवाड्यासह पुन्हा राज्यात सुद्धा समितीनं नोंदी शोधायचं काम करावं.
पाटील, नोंदीबद्दल तर प्रश्न आहे तर सांगतो की नोंदी सापडतात, मात्र आता एजंट सुद्धा राज्यभर सक्रिय झालेले आहेत अधिकाऱ्यांच्या संगनमताने. ज्या ठिकाणी नोंदी सापडत नाहीत किंवा नोंदी सापडल्यात, मराठा बांधवांकडून लाखोनी पैसा घेऊन नोंदी देतो अशा पद्धतीचे एजंट सुद्धा आता त्याचं जाळं तयार झालंय. सरकारने त्याला कसा आवर घालावा आणि फुकटात हे प्रमाणपत्र मराठ्यांना मिळावं कसं?
हे प्रमाणपत्र फुकट फ्री मराठ्यांना मिळणार आहे. ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना कसलाच प्रॉब्लेम येणार नाही. आली तर कलेक्टरांकडे तक्रार स्वतः करा की ही माझी नोंद आहे, या नोंदीसाठी अमुक अधिकारी पैसे मागतोय. जो अधिकाऱ्यांचं नाव येईल त्याला ताबडतोब बडतर्फ मुख्यमंत्र्यांनी आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांनी करावं, त्याला निलंबित सुद्धा करू नये ताबडतोब. आणि विशेष करून मराठ्यांनी याच्यावर बारीक लक्ष ठेवावं. यंत्रणेवर याच्यावर त्याच्यावर जास्त हे करतील, आज करतील, उद्या करतील असा भरोसा ठेवण्यापेक्षा कोणाच्या महाराष्ट्रात जर निदर्शनास आलं की नोंद मिळाली किंवा मिळवण्यासाठी किंवा मिळालेल्या नोंदीचं प्रमाणपत्र काढून देण्यासाठी कोणी जर पैसे मागत असला तर मराठ्यांनी सतर्क व्हा. घराघरातल्या त्यांनी स्वतः त्याच्या विरुद्ध तक्रार पोलीस स्टेशनला करा, त्याला बडतर्फ करायची कारवाई करायला लावा, जबाबदारी आपली, त्याची काळजीच करू नका. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही हे जे आता प्रश्न उपस्थित झाला याकडे बारीक लक्ष द्या, कारण हे सत्य असू शकतं आणि आहेच.
22 तारखेला राम जन्मभूमीची प्राणप्रतिष्ठा आहे राम मंदिराची आणि याच काळामध्ये 2 दिवसा अगोदर तुम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे. आंदोलन जाहीर करताना ती कल्पना नव्हती का किंवा त्याबद्दल तुम्ही लक्षात घेतलं नाही, काय नाही?
नाही नाही, मला कल्पना पण नव्हती आणि ते काय वाईट विषय थोडा आहे, आनंदाचा उत्सव येतो, त्याचं काय अडचण आहे, चांगला विषय आहे ना, होतोय म्हणजे काय, आम्ही पण संस्कृतीला मानतोच ना, तो आनंदाचा विषय, त्याच्याबद्दलचं काय दुमत नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही. पण हे आंदोलन आधीपासून सुरू असल्यामुळं हे सलग पुढं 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 सुरू ठेवण्यात आलेलं आहे. 18 तारखेला मुंबईमध्ये त्यांनी 144 लागू केले, म्हणून आम्ही 20 तारीख धरलेली, कारण आम्हाला तारीख धरायचीच होती. कारण हे आंदोलन काय हे म्हणजे हे जोडता येणार नाही, 22 तारीख आणि 20 तारीख ही अजिबात जोडता येणार नाही, कारण आमचं इकडचं सुरू आहे आंदोलन हे 4 महिन्यापासून आणि हे लगातार टप्प्याटप्प्यात टप्प्याटप्प्यात सुरू आहे. आता फक्त आम्हाला वेळ पाहिजे होता, हे आंदोलन मोठं आहे, आंदोलन फसू द्यायचं नाही, आंदोलन मोडीत निघू द्यायचं नाही, म्हणून आम्हाला वेळ लागतोय. कारण तिथं गेलं आणि उगाच लाखाने मराठी मागं येत आणि मग उगाच बॉम्बलायचं आणि बावचाळ्यानं कुंकडं पळायचं, चला रे उद्या सकाळी, 2 दिवसात पोराला माघारी यायला लागत, हे यामुळं आम्हाला वेळ लागतोय आणि या हिशोबानं ते केलेलं आहे.
वेळ पडला तर तुम्ही थोडं 2 दिवस पुढे आंदोलन करू शकता. म्हणजे एकीकडे तुम्ही सांगता संस्कृती, नेहमी तुम्ही संस्कृतीचा आदर.
काय संबंध? अहो मग त्याचा आणि याचा काय संबंध? असं काय करता? त्याचा त्याचा काय संबंध? तो संस्कृतीचा भाग आहे, ते आनंदाचाच दिवस आहे, ती सगळ्या देशवासियांसाठी आनंद आहे. याचा अर्थ हे चाललेलं आंदोलन म्हणजे ही जनता देवालाच वाटतं ना कल्याण व्हावं जनतेचं म्हणून, आणि त्यासाठी निघतोय आम्ही.
ठीक आहे. तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की काही जिल्ह्यांमध्ये अधिकाऱ्यांनी जातीभेद केला, त्यामुळे निरंक अहवाल दिले. ते कुठले जिल्हे एवढंच फक्त सांगा.
मला नायगावचं पण माहिती आहे आणि गेवराईत पण अगोदर दिला होता असं गेवराईच्या लोकांनी सांगितलं होतं, असंच मला नायगावच्याच लोकांनी सांगितलेलं आहे. मी काय प्रत्यक्ष तिथं गेलेलो नाही, निरंक म्हणून दिला. आणि त्यानंतर त्या लोकांनी अभ्यासकामार्फत शोधायला सुरुवात केली तर एकाच गावात 47 नोंदी सापडल्या होत्या, एकाच गावात. मग निरंक तालुक्याचा अहवाल दिला कसा? गेवराईत पण असंच झालं होतं. अगोदर लेखी अहवाल आहे गेवराईचा, तर मला तिथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं वेळेप्रसंगी मी त्यांना उभा करू शकतो की यांनी निरंक म्हणून अहवाल दिला. त्याच्यानंतर जवळपास 64 गावात नोंदी सापडल्या. असे खूप प्रकार झालेले आहेत राज्यात.
मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगे उपोषण करण्यावर ठाम आहेत, तर आरक्षण देण्यासाठी सरकार पूर्ण शक्तीने काम करते असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
नाही नाही, मग तुम्ही काम करताय, आम्ही आमचं काम करतोय, आम्ही काय काम नाही करीत काय, आमचं काम चालूच आहे. निघालं मुंबईला कडं आणि आझाद मैदान, शिवाजी पार्क, बरेच मैदानं लागणार आहेत आम्हाला, ते बघणं चालू आहे. आमच्या सगळ्या टीमा कामाला लागलेल्या आहेत, कोणाला माहीत आहे नाही माहीत नाही आम्हाला, आमच्या सगळ्या टीमा कामाला लागलेल्या आहेत. घोषणा झाली की दुसऱ्या दिवशी सकाळपासून
मनोज पाटीलांनी थोडंसं संयमानं घ्यावं असं स्वतः शंभूराजे पाटील बोलतायत, शंभूराजे देसाई बोलतायत.
तसं आहे म्हणत चालू आहे.
आम्ही कुठं काय केलं? संयमानच चालू आहे. तुम्हीच आम्हाला लवकर न्याय द्यायना म्हणून जनतेला तुम्ही वेठीस नका धरू, आमचीच तुम्हाला विनंती. किती दिवस या समाजानं दशकाना दशकं फक्त आंदोलनच करायचे आणि पोरं बरबाद व्हायला लागलेत. किती दिवस आता आम्ही संयम धरायचा? उलट मला वाटतं जेवढे सत्ताधारी पक्षातले मंत्री महोदय आहेत आणि जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत यांनीच उलट म्हणायला पाहिजे की उगाच आता आपण वेठीस जनतेला धरू नये, की दशकापासूनचा प्रश्न एकदा सगळेजण एकत्र येऊन ही मार्ग काढा. आमची याचबरोबर दुसरी विनंती आहे की आता सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना पोरांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहावं प्रत्यक्ष. तुम्ही आताच ही वेळ आहे, नसता तुम्ही नाही उभा राहिले तर मराठी तुम्हाला दारात मात्र उभा करणार नाहीत. तुम्हाला तुमचे 4-2 जण मोठे केले त्यांच्याच दारात जायचं, तिथंच झोपा जायचं तुम्ही आता. आणि तुमच्या घरी इकडं मराठ्यांच्या दारात सगळ्याच मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी आमच्या गोरगरिबांच्या दाराने यायचं बंद करायचं.
तुमचा जो सहावा दौरा आहे तो कधीपासून साधारणपणे सुरू होईल आणि कुठल्या भागामध्ये असेल?
ते आपण वेळापत्रक आज आम्ही आता जरा चर्चा करतो आणि मग लक्ष देईन कोणत्या मार्गे करायचं. कारण सध्या काय आहे, मैदानं बघितलेत मुंबईचे सध्या. आता आमचं रोडचं काम बघणं सुरू आहे, कोणत्या रस्त्यानं आपल्याला जायचं आहे, त्या टीमा आमच्या गेलेल्या आहेत. फक्त आता प्रॉब्लेम दौऱ्याचा आहे, तर आता आज प्रत्यक्ष बसून कोणता रूट टाकायचा काय आम्ही सांगतो तुम्हाला.
तर सहावा करणार.
होईलच वाटतंय पण, कारण लोक काय दम खायनात, एखाद्या वेळेस मध्ये वेळ आहे तर होईल. आणि मलाही समाजात जाऊन जनजागृती करणं, त्यांचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे, त्यामुळं मीही जातो.
मुंबईमध्ये सभा का त्याच्या आधी सभा होतील सगळीकडे?
नाही, हे 20च्या नंतर तर काही विषयच नाही ना.
20च्या आत.
20च्या नंतरचं शेवटचं आंदोलन आहे, इतकं मोठं आंदोलन ते होणार आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की काहींनी मुंबईला जायची भूमिका घेतली, थांबायला तयार नाहीत, मात्र आम्ही आरक्षण देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतोय.
हा, काहींनी मुंबईला जायचा निर्णय घेतला आहे, पण काहींनी ह्यो सुद्धा निर्णय घेतला आहे की महिलांचं नाव मुलाच्या पुढं लावा, मुलगा आई आणि वडील लावा, असंही काहींनी म्हणलंय काल. पण काहींना हे लक्षात यायना की आईची जात लावा म्हणतं तर काय दुखत आहे, मुलाच्या समोर आईचं नाव लावा काही जण म्हणतेत, कालच म्हणलेत काही जण. काही जणांना हे नाही दिसत की मग आईची जात बी लावली पाहिजे मुलाला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी. काहींचं तवा तिथं तोंड उघडत नाही. चलो, धन्यवाद.
बरं पाटील, काल तुम्ही क्रिकेट खेळले, काल विकेट घेताना पाहायला मिळाले, आता कुणाची विकेट घेणार आहे तुम्ही?
20च्या नंतर तुम्हाला सगळ्या विकटा दिसतील.
पण कोण असणार सांगा ना, नाव तरी असेल ना.
नाही, आता नाव कशाला, Maratha समाजाच्या लक्षात आलंय आमच्या विरोधात कोण कोण मोहीम राबवतंय, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून कोण कोण मोहीम राबवतंय हे मराठ्यांना माहिती आहे. आणि जे जे माहीत नाही ते ते नाव मी सांगणारच आहे मराठ्यांना.
सॉरी, कोण कोण सहभागी होणार नाहीत, मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहणार नाहीत. बुजून प्रतिनिधी मराठ्यांच्या आरक्षणात आंदोलनात पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिलं पाहिजे, हे मोहीम राबत आहेत हे माहिती आहे आम्हाला. त्याच्यामुळे मराठ्यांनी मोहीम हातात घेतली. कोणालाच माहीत नाही रस्ते बघायला आमच्या टीमा गेल्यात म्हणून. तशी आमची बी एक दुसरी मोहीम आहे की कोणचा आमदार का करतो, कोणचा मंत्री कोणाच्या माध्यमातून आमचे लोक, आमचं तर सुरू झालं तुम्हाला इच्छानंतर वेगळंच दिसन रूप आहे. हे देशात असं आंदोलन नसल, हे मराठे देशात असं दाखवून देणार आहेत. असं आंदोलन देशात झालं नव्हतं. इतक्या जे वस्तू तुम्ही वस्तू तर अडवूच शकत नाही, ते तर लांबच राहील. तुम्ही अडविलं. मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो, ह्या भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नका. अडवलं ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको, गुन्हे दाखल होते आणि कुठं गाडी घेऊन जाऊ नको. वेगळं वळण सरकारनं देऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. तसं त्यांनी प्रेसच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष सांगून जाहीर करावं की आंदोलक हे शांततेत येणार आहेत आरक्षण घेण्यासाठी, त्यांना त्रास देऊ नका, हे तुम्ही स्पष्टपणानं सांगा. कारण लोकांनी तयारी सुरू केल्यात निघायच्या. मराठे निघणार, मराठे येणार, मुंबईकडे कूच करणार, प्रचंड मोठी मराठ्यांचे धडक बी असणार. पण हे शांततेचं आंदोलन असं असणार की कोणत्याच बाजूला बसायला तर जागा नसणारच आहे. परंतु आरक्षण घेतल्याशिवाय ते बी ओबीसीतूनच मराठे मागे सरकत नाही.
बरं, तुम्ही पायी पायी जाणार आहात, इतकं सगळं 7-8 दिवस जायला लागतील, खूप मोठी गर्दी असेल, प्रचंड त्रास लोकांना पण होईल.
उपमुख्यमंत्री अजित पवार.
म्हणजे आंदोलन तुम्ही करताय म्हणून, पण इतर लोकांनाही वेठीस धरल्या जाईल, कारण रस्ते सगळे जाम होतील, सगळी वाहतूक व्यवस्था कोलमडून पडेल, सगळं सगळं कोलमडून पडेल.
एका रस्त्यामुळं काय कोलमडून पडून काय, आणि आम्हीच कोलमडून पडलो त्याचं काय, आम्ही फार कोलमडून पडलो, आमच्या पोराचे पुरं मराठीचे वाटोळं व्हायला लागले तर. आणि एक रस्ता बंद पडला, मग एकच रस्ता आहे का तेवढा पुऱ्या राज्याला? आम्हाला जाऊन द्या ना, जायला तर मग जावाच लागेल ना, का वावरा वावरान जावा, मधून नदी नदीन जावं का पाण्यातून कुठून तरी, आता मग कुठून जावंच लागेल ना. बरं आम्हाला मग आमच्यामुळं कॉल मारणार आहे तर मग ते नाही की येत मंत्री म्हणा 100-200 गाड्या घेऊन, तेव्हा लोक नाही का थांबत असे 2-2 5-5 घंटे बाजूला यांचं जाऊस तर तापत, तेव्हा नाही का कोलमडत यांचं ते. आमच्या टायमालाच कोलमडत होय यांचं, काय काय कोंबडं तर कायच मला उगं काय सांगायचं नाही, गप्पा ठोकू नका. आम्ही येणार आहेत, एक रस्ता हजारां रस्ते आहेत, एक रस्ता आम्हाला द्या, आम्ही आमचं गपचीप चालतो, वर्दळ होणार नाही ती खबरदारी आम्ही घेतली. म्हणजे जरी मुंगी शहरात जागा नसली तर आम्ही त्याच्या टीमा पाडल्या, त्याचे गट्ट पाडलेत की एकाच्यामध्ये कमीत कमी 100 मीटरचं अंतर ठेवायचे, म्हणजे एका एका टीमच्यामध्ये अशा टीम. तुम्ही फक्त बघा आमचं नियोजन कसं.
बरं, त्याच साहेबांनी असंही म्हटलेलं आहे की जरांगे तुमची 12 इंचाची छाती आहे, थोडं काळजी घ्या. आता नाव सांगतो, भुजबळ म्हणाले.
ते कामातून गेलेला माणूस आहे, जाऊन द्या राव, त्यात काय खरं राहिले ते काय, ते रातची कागद खाणार आहे आता काही दिवसांनी बघा तुम्ही. हा, ते नसतेत का भज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे, ते कागद चघळून येते ना आता, ते लयच कामातून गेलं होय, लयच याडपाट लागलं होते मंत्र्याच्या हाताला, त्याला काही कळतच नाही एवढं मोठं असून काही बोल. बरं मपली 6 इंचाची असून नाही 2 इंचाची असून तो 100 इंचाची काय कलर तो कांदे खाल्ले, काय खाल्ले रे, कोणते बोलतो बोल नको, आम्ही आमचं बघू, तू तुपला बाब काय बोलतो रे आमच्यामध्ये? या झालं आणि त्या झालं, कसलं काय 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 डोक्यात खराब करतोय उगाच उगाच सगळं महाराष्ट्राले. अरे त्या गोरगरीब ओबीसी बांधवाचं सुद्धा वाटोळं केलं होतं, गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळं केलं, तू त्या धनगर बांधवांचं वाटोळं केलं, गोरगरिबाचं तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळं केलं. तू का माणूस आहे का कोण आहे का तुला काय कळतंय का नाही? का खाता असेल बरं हे? याची बुद्धीच कशी चालत नाही का? वयाने होतं, वयाने होतं तर गप्प पड ना. कशाला गोरगरिबाचं वाटोळं करतो उगाच? आमचे संबंध लय चांगले आहेत गावखेड्यात, कशाला बिघडितो तू? हो रोज ताटात जेवतो आम्ही, चहा पितो राव, एकामेकाच्या शेतात एकामेकाला आवतं देतो आम्ही. आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक एकमेकाला बंद करायला लागले. तुला काही कळतंय का नाही? तो राजकीय स्वार्थासाठी मग कडं बरळलं तू उगा आपलं एक चॅलेंज दिलं तर कमशू करीना कर्म आहे ना नार्कोटिक्स. चाल, एक तर मी जिवंत समाधी घेतो, जर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आत्तापर्यंत, पण जर नाही काही निघालं ना तुला जीवन समाधी घ्यावं लागेल. शुकार चॅलेंज चल ग बोलत कुंकड बरळवाडी.
उपमुख्यमंत्री अजित पवार तुमचं नाव घेण्याचं टाळतात, मात्र तुमच्याबद्दल नकारात्मक नेहमी बोलतात, असं का नेमकं काय होतं?
आणि आम्ही कुठं बोल म्हणलं, जसं बोलत तसं बोलत नाही. मराठीला लय कळतो, मराठी लय हुशार झाले आपण, लय हुशार झाले. नाव घेतलं का नाही घेतलं का ते का मला काय घे नाही नका घ्या ना. आमचं चाललंय दणका. आरक्षण घेऊन येणार मराठी, आम्ही जाणार बी. तुम्हाला सांगतो, ह्यो उत्साह, हे उत्सव, याला उत्सवच नाव देऊ थोडक्यात आपण. ही उत्सव असा राहणार आहे की लोकांना चालताना सुद्धा वाटणार नाही की आपण चालतोय. एवढ्या स्कीम आम्ही त्याच्यात वस्तू ही घेणार आहे. आम्ही हसत खेळत आनंदात जाणार आहेत मुंबईपर्यंत. हा, सगळे आमचे पारंपरिक जेवढं आहे तेवढं आम्ही सोबत घेणार आहे. पारंपरिक वाद्य खेळ आम्ही इतके हसत खेळत जाणार आहेत. वारकऱ्यांचं सगळं साहित्य की हे कवाशी कुंकळ पोहोचले, इतका आनंदाचा उत्सव राहणार आहे पायी चालताना 20 जानेवारी ते मुंबईपर्यंतचा, की लोकांना वाटणार सुद्धा नाही आपण चाललोत म्हणून. इतका हसत खेळत आनंदात आम्ही चालणार आहेत. फक्त आम्हाला एक 10-10 20-20 हजारांच्या टीमा पाडायला लागणार आहेत, 30-30 हजाराचे तुकडे पाडायला लागणार आहेत. आम्ही ते ओके नियोजन करतो, त्याची काय काळजी नाही. चला, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.